GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या मार्च पगार पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागाने निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या मार्च पगार पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अशा कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला क-, प्राप्त होत होत्या आणि दरवर्षी नियमितपणानं मार्च पगार पेन्शन लेट उशिरा होत होता आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं मार्च पगार पेन्शन नियमित होण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. या अनुषंगानं यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्तीय वर्षाअखेर दरवर्षी मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात पूरक मागणीद्वारे व सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागांना निधी उपलब्ध करून दिला जातो आणि सदर उपलब्ध झालेला निधी दिनांक एकतीस मार्च अखेर जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे देयके सादर करून खर्च करणं अनिवार्य असल्यामुळं अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालयात मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. त्यामुळं ट्रेझरी नेट, बीम्स, बी बिल पोर्टल, सेवार्थ व ग्रास इत्यादी प्रणालीवर ताण येऊन त्यांचा वेग मंदावण्याचे प्रकार घडत असतात आणि देयकांची तपासणी करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना पुरेसा वेळ मिळत नाही. याशिवाय उपकोषागार कार्यालय स्तरावर रात्री उशिरा सादर होणारी देयके बँकेच्या कामकाजामुळं वेळेमुळे वेळांच्यामुळं पारित करता येत नाही. यावर्षी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सार्वजनिक सुट्टी, दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार गुढीपाडवा आणि दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रमजान ईद या दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. तथापि लेखा नियंत्रक कार्यालय भारत सरकार यांच्याकडून दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार हा दिवस शासकीय व्यवहारासाठी कामकाजाचा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ई कुबेर प्रणाली शासकीय व्यवहारासाठी सुरू राहणार आहे आणि सदर बाब लक्षात घेता कोषागारात मार्च अखेरीस मोठ्या प्रमाणात होणाऱ्या देयकांचा ओघ लक्षात घेऊन सदर दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोषागार व बँका कार्यालयीन कामकाजासाठी सुरू ठेवण्यात येत आहेत आणि अशा सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच मार्च पगार पेन्शन त्याचबरोबर इतर वेतन देयके थकबाकी संदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. या संदर्भात ज्या सूचना आहेत त्या सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदाने धनादेशाऐवजी ई कुबेर या प्रणालीद्वारे करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहेत. त्यामुळे निश्चितच मार्चचा पगार, पेन्शन जे आहे, इतर थकबाकी जी आहे ती सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना वेळेत मिळणार आहे. आणि या संदर्भातला हा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सुट्टी जरी असली तरी या सुट्टीच्या कालावधीत जिल्हा कोष कोषागार कार्यालय जे आहे ते सुरू राहणार आहेत. त्यामुळे निश्चितच त्यामुळं पगार जे आहेत, पेन्शन जे आहे ते एक एप्रिलला होण्याचा मार्ग जो आहे तो रिकामा होणार आहे. तर या संदर्भातला संपूर्ण सूचना आणि या संदर्भातल्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा कार्यालय सुरू राहण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं कालच निर्गमित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.